नमस्कार मित्रांनो, स्वर्णिम कोकण पेजच्या या आजच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी आणि माझे मित्र आज सकाळी पहाटे 5 वाजता वेंगुर्ल्यावरून निघालो. या व्हिडिओच्या स्टार्टिंगला विषय तुम्ही ऐकलाच असेल, साताऱ्याचं कास पठार. खूप दिवस ऐकून होतो, पण आम्हाला कधी जायचा चान्स या ठिकाणी मिळालाच नव्हता. वेंगुर्ला, सावंतवाडी, आंबोली मार्गे कोल्हापूर, सांगली आणि सातारा असा प्रवास करत आम्ही फायनली कास पठाराच्या पार्किंगमध्ये येऊन पोहोचलो. दुपारचे 12 वाजलेले होते. आमची गाडी या ठिकाणी पार्किंग केली आणि इथूनच कास पठारला जाण्यासाठी यांची प्रायव्हेट बस आपल्याला मिळते. तिकीट तर आम्ही ऑनलाईन आधीच बुकिंग केलेलं होतं. पर पर्सन तिकिटाचा दर हा 150 रुपये आहे आणि लहान मुलांसाठी 40 रुपये दर आहे. तसेच या ठिकाणी 12 वर्षाखालील मुलांची एंट्रीही एकदम फ्रीमध्ये आहे. येथील काउंटरवरती आम्ही आमच्या तिकीट्स दाखवल्या आणि या कास पठारने या ठिकाणी मॅनेज केलेल्या बसमध्ये बसून आम्ही कास पठाराकडे जाण्यासाठी प्रस्थान केलं. अगदी जेमतेम 5 मिनिटांमध्ये आम्ही कास पठारला येऊन पोचलो. इथे पोचताच अगदी वातावरण बदललेलं दिसलं, कारण पार्किंगमध्ये जेवढं धुकं नव्हतं तेवढं धुकं कास पठारला आम्हाला पाहण्यास मिळालं. कास पठारच्या गेटवरती फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी विविध प्रकारचे माहिती फलक लावलेले आहेत. इथे गेल्यावरती हे माहिती फलक नक्कीच वाचा. याच गेटवरती तिकीट काउंटरसुद्धा आहे. इथे तुम्ही कॅशमध्ये पैसे देऊन ऑन स्पॉट तिकीटसुद्धा बुक करू शकता. पण शनिवार आणि रविवार या दिवशी प्रचंड गर्दी जर असेल तर आतमध्ये जास्त माणसं सोडत नाहीत. त्यामुळे ऑनलाईन तिकीट्स बुक करून तुमचा स्लॉट निवडा. सकाळी 7 ते 11, 11 ते 3 आणि 3 ते 6 अशा प्रकारचे 3 स्लॉट्समध्ये या ठिकाणी आतमध्ये पर डे 1000 माणसं सोडली जातात. तसेच 200 रुपये पे करून तुम्हाला हवा असल्यास तुम्ही गाईडसुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. आम्ही मुद्दामहून 200 रुपये पे करून एक गाईड निवडला, कारण याच गावातील शेतकरी लोक ॲज अ गाईड म्हणून या ठिकाणी काम करतात. हा आहे गुलाबी रंगाचा सुंदर असा तेरडा, रानोमाळ फुललेला, जणू आलेल्या पर्यटकांचं स्वागतच करतोय.
नाही, इकडे गेलो नाही आम्ही. आम्ही हाच पॉईंट नाही, इकडनंच गेलो. तो पॉईंट.
काय आभाळी
जाणार आहे आज.
तिचा पिरियड असतो सकाळी 7 ते 12.
7 ते 12 वाजेपर्यंत हा फुलतो.
हा, आता कसं उन्हाचं क्लायमेट आहे ना, ऊन नाही त्याच्यामुळे ते थांबलंय, नाही तर ते 12 वाजेपर्यंत क्लोज होऊन जाते, असं होऊन जाते असं सर.
हा, बरोबर आहे. हा, झाकून झाकून जातं ते, बरोबर आहे.
हा, झाकून जातं.
हे फूल आहे आव्हाळीचं, सुंदर जांभळ्या रंगाचं आणि त्याच्यावरती असलेले हे 5 पिवळे ठिपके अतिशय सुंदर दिसतात. सकाळी 7 ते 12च्या दरम्यान हे फूल फुलतं. हे आहेत कदम काका, जे आमच्यासोबत ॲज अ गाईड म्हणून आले होते आणि ते आम्हाला सर्व फुलांची माहिती अगदी छानपैकी समजावून सांगत होते. तर मित्रांनो, ही आहे रान हळद. हे आहे रान हळदीचं सुंदर असं फुललेलं फूल. कास पठारावरती जवळजवळ 850हून अधिक फुलांच्या प्रजाती आपणास पाहावयास मिळतात.
नाही नाही नाही, ऑर्किड आहे सर.
ऑर्किड आहे ना? ओके.
हा, ते म्हणजे कुठल्याही झाडावरती येतं सर.
हां, नाही पण ते शेवाळ प्रजातीमध्ये मोडतं हे ऑर्किड जे तुम्ही म्हणताय ना, तर असे थोडीशी जांभळसर वगैरे फुलं येतात, राईट? हे फूल आहे महाकालीची जीभ. जशी कालीची जीभ बाहेर असते त्याप्रमाणे याची मधली कास पठारावरती स्टार्टिंगपासून एंडपर्यंत गेट नंबर 1, गेट नंबर 2 आणि गेट नंबर 3 अशा प्रकारचे गेट्स आहेत. आम्ही गेट नंबर 3मधून आतमध्ये आलेलो, कारण गाईड असल्यामुळे आणि आम्ही पैसे पेड केल्यामुळे आम्हाला या ठिकाणी स्पेशल सर्व्हिस दिली गेली. नाहीतर कधीकधी या ठिकाणी फुलांचे फोटोज तुम्हाला काढून देत नाहीत, कारण काही अतिहुशार पर्यटक ह्या फुलांचे फोटोज काढत असताना ती झाडं तोडून टाकतात किंवा पायाखाली आणतात किंवा ही फुलं तोडून आपल्या घरी घेऊन जातात. म्हणून ह्या रेलिंगच्या आतमध्ये तुम्हाला एंट्री दिली जात नाही. पिवळ्या रंगाची फुललेली रान हळद पाहून मन अगदी मोहून जातं. ही आहे जांभळ्या रंगाची कारवीची प्रजाती. गुलाबी रंगाची दूरदूरपर्यंत पसरलेली ही आहे तेरड्याची प्रजाती. हे सगळं पाहत असताना तुम्हाला या ठिकाणाहून बाहेर पडावं असं बिलकुल सुद्धा वाटणार नाही.
जूनमध्ये पाऊस पडल्यावरती ही झाडं या रानमाळावरती रुजायला सुरुवात होतात. जून, जुलै आणि ऑगस्ट असे 3 महिने पास झाले की सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून ही फुलं हळूहळू फुलू लागतात आणि फक्त 3 महिन्यासाठी हा फुलांचा उत्सव या कास पठारावरती आपणास पाहावयास मिळतो. या कास पठाराची नोंद वर्ल्ड हेरिटेजमध्ये रजिस्टर केलेली आहे. त्यामुळेच भारतासोबतच भारताच्या बाहेरूनही बरेच पर्यटक हा फुलांचा उत्सव पाहण्यासाठी आवर्जून येतात. मित्रांनो, हा आहे धनगर फेटा. या फुलांचं नाव धनगर फेटा असं संबोधलं जातं किंवा सफेद गेंदा असंही म्हटलं जातं. ही आहेत सीतेची आसव. या फुलांना सीतेची आसव अशासाठी म्हणतात की ह्याच्या मधोमध जो सफेद स्पॉट आहे तो अगदी पाण्याचा थेंब पडल्यासारखे दिसून येतात, म्हणून सीतेची आसव असं सुंदर नाव ह्या फुलांना पडलेलं आहे. हे आहे टूथब्रश. खालून वरतीपर्यंत मोठा दांडा आणि वरती टूथब्रशसारखे छोटे छोटे दात, अशा ह्या फुलाचं नाव टूथब्रश म्हणून पडलेलं आहे. ही सुंदर अशी इवली इवली नाजूक जांभळा आणि पांढऱ्या रंगाची छटा असलेली फुलं, याचं नाव आहे रानजिरं. त्यासोबतच हा आहे मिकी माऊ. अगदी उंदराच्या चेहऱ्यासारखा ह्या फुलाचा आकार असतो आणि याला 2 डॉट असतात, म्हणून याला मिकी माऊ असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, फुलांचा हा रानोत्सव आता सुरू झालेला आहे. हा उत्सव जास्तीत जास्त 1 ते 1.5 महिना असतो. हा उत्सव बघायचा असेल आणि ही धुक्याची सुंदर अशी चादर तुम्हाला पाहायची असेल, ही फुलांची सुद्धा सुंदर चादर पाहायची असेल तर कास पठाराला याच वेळी नक्कीच भेट द्या. लहान मुलांना नेणं त्या ठिकाणी टाळा, कारण या ठिकाणी धुकं आणि थंडी आहे, मुलं तुमची आजारही पडू शकतात.
कास पठारावरती जर तुम्हाला कडकडून भूक लागली असेल तर या ठिकाणी याच गावातील काही महिला सुंदर अशी झुणका आणि भाकरी विक्रीसाठी ठेवतात. या झुणका भाकरीची नक्कीच चव घ्या आणि या लोकांना मदत करा. माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे. या ठिकाणी फोटोग्राफी करत असताना बरेच पर्यटक ही फुलं पायाखाली तोडवतात, ही झाडं तोडून टाकतात. काही पर्यटक फुलं पानं तोडून घरी नेतात, पण या ठिकाणी असलेली ही फुलं ही झाडं इथेच सुंदर दिसतात. ती दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं तुम्ही टाळा, कारण काही झाडं फुलं ही स्पेसिफिक त्याच ठिकाणी येतात. नवीन ठिकाणी त्या फुलांचं पुनर्जीवन होत नाही. त्यामुळे ह्या प्रशासनाला मदत करा आणि कास पठार वाचवा. धन्यवाद.